नमस्कार, मी समीक्षा हेमंत देशमुख. कोकणचे वैभव असलेल्या Sagar डिजिटलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील घडामोडींचा आढावा. मुंबईत पावसाची जोरदार बॅटींग, लोकल वाहतूक विस्कळीत. जमिनीचा वाद गेला विकोपाला, श्रीवर्धनमध्ये एकाची हत्या. कल्याण डोंबिवलीमध्ये अवैध मांस विक्री करणाऱ्यांवर पालिकेची धडक कारवाई, मांस विक्रेत्याकडील अवजारे जप्त. गणेशोत्सवाच्या कालावधीत कोकणात जाणाऱ्या अवजड वाहनांना बंदी. आता पाहूया कोकणासह परिसरातील घडामोडींचा सविस्तर आढावा. बदलापूर येथे दोन चिमुरडींवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेस 5 दिवस उलटून गेले तरी राज्यातील वातावरण आक्रमक पाहायला मिळत आहे. या घटनेविरोधात महाविकास आघाडीने महाराष्ट्र बंदची घोषणा केली होती. मात्र कोर्टाने हा बंद करण्यास नकार दिल्याने राज्यातील व्यवहार सुरळीत सुरू होते. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर महाविकास आघाडीने ठिकठिकाणी निदर्शने करण्याची भूमिका जाहीर केली होती. यानुसार मुंबई, ठाणे, रायगडसह राज्यभरात विविध ठिकाणी महाविकास आघाडीच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून राज्य सरकारचा निषेध केला. यावेळी महाराष्ट्र गुन्हेगारी मुक्त झाला पाहिजे, तसेच बलात्कारासारख्या गुन्ह्याला कठोर शासन झाले पाहिजे अशा मागण्या आंदोलनकर्त्यांकडून करण्यात आल्या.
महाविकास आघाडी फक्त निमित्त मात्र आहोत. या ठिकाणी काल महाविकास आघाडीच्या वतीने महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली. त्याच्यानंतर उच्च न्यायालयाने स्थगिती दिल्यानंतर एक संविधानात्मक मार्ग आंदोलनाचा आम्ही स्वीकारलेला आहे. कुणाच्याही विरोधात घोषणाबाजी न करता, पक्षीय बॅनर न झळकवता आम्ही सर्वांनी नागरिकांची सुरक्षा एवढ्याच मुद्द्यावर स्वतःच्या तोंडाला काळं हे लावलेलं आहे, रिबीन लावलेली आहे, काळी फीत लावलेली आहे आणि सरकार आमच्या मागण्या, आमच्या म्हणण्या.
15 दिवसाच्या विश्रांतीनंतर अखेर पावसाने दमदार पुनरागमन केले आहे. मुंबईसह ठाणे, कोकणात आज पावसाने जोरदार बॅटिंग केल्याने उकाड्याला वैतागलेल्या नागरिकांना थंडावा मिळाला आहे. मात्र सतत कोसळणाऱ्या पावसामुळे लोकल सेवांना फटका बसला आहे, तर अनेक सखल भागात पाणी साचल्याने रस्ते वाहतूक सुद्धा मंदावली आहे. कोकणातील चाकरमानी कामानिमित्त देशात, राज्यात कुठेही असेल तरी गणेशोत्सवासाठी कोकणात दाखल होतो. त्यामुळे गणेशोत्सवाच्या काळात कोकणातील चाकरमान्यांसाठी मुंबईसह अनेक ठिकाणाहून जादा रेल्वे गाड्या आणि बस सेवा सुरू करण्यात येतात. या प्रवासात कोणता अडथळा येऊ नये या अनुषंगाने दरवर्षी मुंबई गोवा महामार्गावर अवजड वाहनांची वाहतूक बंद असते. यावर्षीही 5 सप्टेंबरच्या मध्यरात्रीपासून 8 सप्टेंबरला रात्री 11 वाजेपर्यंत राष्ट्रीय महामार्ग मुंबई ते सावंतवाडी दरम्यान जड वाहनांसाठी बंद ठेवण्यात येणार आहे. हे निर्बंध दूध, पेट्रोल किंवा डिझेल, स्वयंपाकाचे gas cylinder, liquid medical oxygen, अन्नधान्य, भाजीपाला व नाशवंत माल आदी जीवनावश्यक वस्तूंची वाहतूक करणाऱ्या वाहनांना लागू राहणार नाही. गणेशोत्सवासाठी महामार्गावर अवजड वाहनांची वाहतूक बंद केली असली तरी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांचा 5% त्रास कमी झाला. मात्र जीवघेण्या समस्येवर अजूनही कामकाज न झाल्याने मागील 10 वर्षांप्रमाणे यंदाही चाकरमान्यांना खड्ड्यातून प्रवास केल्याशिवाय पर्याय नसल्याचे चित्र दिसत आहे. गणेशोत्सव तोंडावर आला तरी ठेकेदारांकडून महामार्गाचे काम अपूर्णावस्थेत दिसत आहे. यामुळे यंदाही चाळण झालेल्या रस्त्यांवरून कोकणात बाप्पाचे आगमन होणार आहे. यामुळे कोकणवासी सरकारवर नाराज असून महामार्गाचे काम लवकर व्हावे याकरता आक्रमक आहेत. गणेशोत्सवाआधी महामार्गाचे काम पूर्ण व्हावे याकरता अनेक संस्था, पत्रकार आणि राजकीय पदाधिकाऱ्यांनी आंदोलन केले. मात्र सरकार गणेशोत्सवाच्या कालावधीत चाकरमान्यांचे अपघात होण्याची वाट पाहत आहे का, असा प्रश्न येथे उपस्थित होत आहे. विद्यार्थ्यांनी मोबाईल आणि टीव्हीमध्ये वेळ वाया घालवण्यापेक्षा मैदानी खेळ खेळावेत असे प्रोत्साहन समाजसेवक रुपेशदादा पाटील यांनी शाळकरी मुलांना दिले. पेणमध्ये तालुकास्तरीय शालेय कुस्ती क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सहभागी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना त्यांनी हे वक्तव्य केले. या स्पर्धेमध्ये पेण तालुक्यातील Sarojini school, KSS school, Akshar Vidya Mandir, new English school या शाळांनी सहभाग घेतला होता. डोंबिवली पूर्वेकडील शिवमंदिर येथील वैकुंठ स्मशानभूमीत गळक्या छतामुळे अंत्यसंस्काराला आलेल्या नागरिकांनी प्रशासनावर नाराजी व्यक्त केली. वैकुंठ स्मशानभूमी ही डोंबिवलीमधील सर्वात जुनी स्मशानभूमी आहे. मात्र या स्मशानभूमीच्या डागडुजीकरणाकडे प्रशासनाचे लक्ष नसल्याने अंत्यसंस्कार करण्यात मृतांच्या नातेवाईकांना अडथळा निर्माण होत आहे. स्मशानभूमीत अग्निकुंडाची जागा सोडता सर्वत्र गळती लागली होती. त्यामुळे नागरिकांना उभे राहण्यास जागा नव्हती. त्यामुळे सगळे पत्रे गळत असल्याने स्मशानातील लाकडेही भिजत आहेत. यावर पालिका कधी लक्ष देणार असा सवाल डोंबिवलीकर करत आहेत.
रामनगर भागातली सगळ्यात जुनी ही स्मशानभूमी आहे. आपण आता बघतोय की वर्षानुवर्ष या स्मशानभूमीची दुरावस्था आहे. महापालिका प्रशासक असो किंबहुना राज्यकर्ते असो, कोणी याकडे लक्ष देत नाही. आज आपण बघतोय की एवढ्या मोठ्या प्रमाणावर इथे गळती लागलेली आहे. अक्षरशः जेव्हा मृतदेह इथे येतात त्यांच्या नातेवाईकांना विधी कसे करायचे हा मोठा प्रश्न पडतो. आज आमचे पत्रकार बांधव आकाश गायकवाड यांच्या वडिलांचं निधन झालं.
त्यांनी आम्हाला सगळ्यांनी सांगितलं की पत्रकारांनी जर का अवस्था मांडायची नाही तर कोणी मांडायची. त्यामुळे इथे सगळे नातेवाईक म्हणतात की हा खेद आहे, हा निदान आक्रोश आमचा समाजापर्यंत पोहोचवा आणि आम्हाला सुविधा द्या. आमची जर का अवस्था ही असेल तर बाकीच्या सामान्य जनांची काय असेल?
बातमीपत्रात इथेच थांबूया. पुन्हा भेटूया ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत धन्यवाद. सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.